चोपडा येथून श्री भक्त शिरोमणी नामदेव महाराज पंढरपूर यांचे फडावरील पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र चोपडा ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी यात्रेनिमित्त पायी दिंडी प्रस्थान झाली. या पायी दिंडीला परदेसी गल्ली येथून प्रारंभ करण्यात आला. यावेळी नामदेव महाराजांच्या पालखीची पूजा करून हबप महाराजांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. या पायी दिंडी सोहळ्यात वयोवृद्ध पुरुष, महिला, भाविक भक्त सहभागी झाले होते. या पायी दिंडी सोहळ्याचे यंदा 15वे वर्ष आहे. विविध ठिकाणी मुक्काम करत ही पायी दिंडी 24व्या दिवशी पंढरपूर येथे पोहोचत असते. या पालखीत वारकरी, भजनी मंडळ, टाळ मृदंग, ज्ञानबा तुकारामच्या सुमधुर गजरात पायी दिंडी प्रस्थान झाली.
कृष्ण हरी. ही दिंडीला परंपरा आज 20 वर्ष होऊन गेले, पण आम्ही इथून जे पायदिंडी सोहळा चालू केला तो आज 15वा वर्ष आहे. आपण जे जे मागावं परमार्थाकडे ते ते अवश्य मिळते, पण सत्यसंकल्पाचा जो दाता आहे तो नारायण आहे. आपण संकल्प जर परमेश्वराचा निष्ठाने केला आणि आवडीने केला, संसार मागितल्याने मिळतो पण टिकत नाही, आणि परमार्थ मागितल्याने मिळाल्यानंतर तो अनंत रूपाने पुरतो. या अनंत जन्माची जर पुण्यही असेल तर तो हा वारकरी इथं चालू शकतो. तोपर्यंत हा वारकरी आपण म्हणतो मी चालला, अनेक जण आपल्या महाराष्ट्राची संख्या 11 करोड आहे आणि पंढरीला येणारे वारकरी पायी 20 ते 22 लाख लोक आहेत, त्यांना मी बिरला समजतो. कारण परमार्थ करणं ही माझी पुण्याई नाही, माझ्या 7 जन्माची पुण्याई असेल आणि त्या पुण्याईने ही वारी चालते. आणि या वारीला आतापर्यंत 20 वर्ष होऊन गेले अनाहतपणे, पण कुठलाही अडचण व्यत्यय आलं नाही. ही पांडुरंगाची कृपा आणि नामदेवरायाची माया आमच्यावर सदैव राहो हीच परमेश्वर प्रार्थना करतो. जय नामदेव.
संत शिरोमणी नामदेव महाराज पायदिंडी सोहळा गेल्या 15 वर्षापासून सतत अत्यंत न खंड पडता सरळ चालत आहे. आणि रस्त्यावर आमचा पहिला मुक्काम वेळा, नंतर दुसरा पाटोंदा, तिसरा बिलखेडा, चौथा पारोळा, अशा प्रकारे मुक्काम करत करत आमची दिंडी पंढरपूरपर्यंत 24 दिवसामध्ये त्या ठिकाणी पोचते. आणि या दिंडी संत शिरोमणी नामदेव महाराज पायी दिंडी सोहळा हा परदेशी गल्ली नामदेव महाराज समाज मंदिरापासून सत्संग हाल यापासून आणि राधाकृष्ण या घरापासून ही दिंडी गेल्या 15 वर्षापासून सतत पायी दिंडीमध्ये साधारणतः 40-45 वारकरी सतत पायी चालत असतात. आणि या ठिकाणी गेल्या 15 वर्षापासून सतत हरिभक्तपरायण आमचे दिंडीमध्ये आमचे हरिभक्तपरायण देवरे महाराज हे नंतर हे दिंडीचे चालक हरिभक्तपरायण देवरे महाराज, तसे या दिंडीचे व्यवस्थापक श्याम नाना चोपडा या ठिकाणी खूप आत्मिक सहकार्य या ठिकाणी या दिंडीला बऱ्याच वारकऱ्यांकडून या ठिकाणी होते. आणि या दिंडीला संजूभाऊ मगन जगताप हे आपल्या दिंडीला गेल्या 15 वर्षापासून अत्यंत मनापासून खूप मदत करत असतात आणि
नेम चालवी माझा या उक्तीप्रमाणे सालाबादाप्रमाणे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज पायी दिंडी सोहळा. मुळात ही संकल्पना पांडुरंगाच्या दरबारामध्ये ना नफा ना तोटा तत्वावर चालवण्यात येणारी दिंडी या रूपाने नावारूपास आलेली आहे. या दिंडीमध्ये सामाजिक सहकार्य घेऊन आणि वारकऱ्यांना कमीत कमी फीमध्ये पंढरपूरला कुठल्याही वाटचालीवर सुद्धा पैसा खर्च करायला न लागावा अशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि हे करत असताना गाठी पैसा शिल्लक राहायलाच पाहिजे अशी भावना नाही. ना नफा ना तोटा तत्वावर ही चालणारी एकमेव दिंडी आहे. भक्त शिरोमणी नामदेव महाराज फडाला वयाच्या 6व्या वर्षी म्हणजे दिंडीच्या 6व्या वर्षी जॉईन झालेली आहे. फडावर फक्त महाराष्ट्रातून दोनच दिंड्या येतात, एक तर चोपडाहून आणि एक आहे तर वाशिमहून. दोघांचं अंतर जवळजवळ 700-750 किलोमीटरच्या आसपास आहे आणि हा प्रवास एकदम आनंदाने हसत खेळत.
Loknayak news.